असू द्या, भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, शिवसेनेचा असू द्या, नाही तर राष्ट्रवादीचा असू द्या, पण तुमच्या माझ्या शेतकरी बापाच्या हातामध्ये काय पडतंय तर ते आणि ते फक्त आणि फक्त दुःख पडतंय. कधी कोरडा दुष्काळ पडतोय, कधी ओला दुष्काळ पडतोय. या दोन्ही दुष्काळांमध्ये माझा शेतकरी आणि माझा शेतकरी बाप पूर्णपणे होरपळून जातोय. पण ना इथल्या आमदारांना याचं काही घेणं आहे, ना इथल्या खासदारांना याचं काही घेणं आहे, ना इथल्या या प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांना तुमचं आमचं काय घेणं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगतात की शासन व्यवस्था खरंच कोणाची तरी रकेल झालेली आहे. त्यांनी अनेक वेळेस आपल्या पवाड्यामधून समाजामध्ये जनजागृती करत असताना सांगितलेलं आहे की शासन व्यवस्था खरंच कोणाची तरी रकेल झालेली आहे. आणि शासन व्यवस्था जर कोणाची रकेल झालेली असेल तर ती फक्त आणि फक्त या अदानी, अंबानी, अडाणी अशा मोठमोठ्या उद्योजकांची या ठिकाणी शासकीय व्यवस्था रखेल झालेली आहे. काय चुकतं माझ्या शेतकऱ्याचं? काय चुकतं माझ्या शेतकऱ्याचं? दिवस रात्र शेतामध्ये काबाड कष्ट करतो, दिवस रात्र ऊन नाही, वारं नाही, पाऊस नाही, पण आज तुम्हाला सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना आणि मोठमोठ्या व्यावसायिकांना जगवण्यासाठी माझा शेतकरी बाप हा शेतामध्ये काम करतो. त्याचे लेकरं असतील, त्याचे लहान लहान मुलं असतील, या मुलांना शाळेमध्ये जायला कधी पेन नसतो, कधी वही नसती, तर कधी दप्तर नसतंय. पण ह्या राजकीय पुढाऱ्यांचे लेकरं दोन दोन कोटीच्या गाड्यात फिरतात. त्यांच्याकडे एवढा पैसा येतो कुठून? एवढा एवढा पैसा यांच्याकडे येतो कुठून? तर हा पैसा सगळा तुमचा, आमचा आणि माझ्या शेतकरी बापाचा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही आंदोलन पाहतो. दादा, जसं आम्हाला कळतं तसं आम्ही या परळी तालुक्यातच नाही तर संबंध महाराष्ट्रातले अनेक आंदोलन आम्ही या ठिकाणी पाहिले. आता अनेक असे पुढारी आहेत, अनेक असे शेतकरी काही नेते आहेत, ते आपल्या एक आपल्या शेतामध्ये टेकुळी येते बघा, टेकुळी, त्याला आपण आता राजकीय नेत्याच्या भाषेमध्ये त्याला मशरूम म्हणतात. ते हॉटेलमध्ये मोठमोठ्या खायला जाते आणि आपल्या भागात आपण त्याला टेकुळी म्हणतो आपल्या शेतकरी भाषेमध्ये. त्या टेकुळीसारख्या काही या शेतकरी संघटना आहेत, ते शेतकरी नेते आहेत, त्यांना मला एक विचारायचंय, बाबांना ज्यावेळेस एखादी विधानसभेची निवडणूक येते, ज्यावेळेस एखादी लोकसभेची निवडणूक येते किंवा ज्यावेळेस जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतात, त्यावेळेस तुम्हाला दाराच्या आडून राज्यसभेवर खासदार म्हणून जाण्यासाठी किंवा विधान परिषदेवर आमदार म्हणून जाण्यासाठी तुमच्या ह्या राजकीय शेतकरी संघटना रस्त्यावरती येतात आणि आमच्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फसवून स्वतःची पोळी बाजून घेतात.
या शेतकरी संघटनेच्या सर्व नेत्यांना माझं एक सांगणं आहे, या जगाचा पोशिंदा फक्त शेतकरी आणि आपला भारत देश कृषी प्रधान. हे फक्त आता आम्हाला पेपरावरती वाचायला आणि बातम्यामध्ये पाहायला गोड वाटतंय, पण खऱ्या अर्थाने माझ्या शेतकऱ्याला अजूनही या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. आता ह्या गेल्या दोन चार महिन्यामध्ये अनेक संकटांना आपण सर्वजण या ठिकाणी सामना करत आहोत संकटाचा. अनेक शेतकरी या ठिकाणी कुणी आत्महत्या करतोय, कुणी गळफास घेतोय, कुणी औषध पितोय. या सर्व घटना याला जबाबदार कोण आहे? आपण अनेक वेळेस भाषण देतो, आम्ही बी शेतकऱ्याचीच मुलं आहेत. आता दत्तभाऊ असतील, दादा असतील, तर म्हटलेले अनेक सिनियर मंडळी, हे सर्व शेतकऱ्याचे लेकरं आहेत. तर आम्ही ज्यावेळेस कुठं आंदोलन करतो, उपोषण करतो, कुठं एखादी शेतकऱ्यासाठी तळमळीने एखादी शासन दरबारी मागणी मांडतो, त्यावेळेस आम्हाला प्रतिसाद मिळतो कुठं? दत्ता भवानीला काय कुठं जिल्हा परिषदला सदस्य व्हायचंय का, आमदार व्हायचंय का? पण ह्या अशा माणसाच्या पाठीमागे आपण का उभं राहतो नाही? हा माझा एक प्रश्न आहे सगळ्यांना. आपण एखाद्या राजकीय नेत्याची सभा असेल तर एखादी कुठला दुसरा काही विषय असेल तर आपण आपल्या घरच्या लोकांकडनं जवळ पैसे नसले तर व्याजानं पैसे काढून त्या त्यांच्या सभेच्याच ठिकाणी जातो. पण ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं आंदोलन आहे आणि आमच्यासारखे दत्तभाऊसारखे निस्वार्थी कार्यकर्ते इथं बसलेले काही मंडळी आहेत, आता सगळ्यांचे नाव मला माहित नाहीत, तर हे लोक तुमच्यासाठी आमच्यासाठी धडपडत असतात, येणाऱ्या पिढ्यांसाठी हे लोक लढत असतात. पण यांच्या पाठीशी आपण कधी उभं राहतो का? आपण कधीच यांच्या पाठीशी उभं राहत नाही. जर एखाद्या राजकीय नेत्याला आव्हान केलं की उद्या परळीला मोर्चा काढायचा आहे, हे निघाले पट्टे गाड्यामध्ये पदर पेट्रोल टाकून शंभर शंभर दोनशे दोनशे रुपयाचं. पण ज्या वेळेस एखादं शेतकऱ्याचं पोरग या ठिकाणी आंदोलन करतो, उपोषण करतो, त्यावेळेस आपण म्हणतो जाऊ द्या, त्याला काहीतरी फायदा असेल, त्याला कुठेतरी मोठं व्हायचं असेल. जर तुम्हाला बघायचं असेल त्याला कुठे मोठं व्हायचं असेल, तुम्ही सकाळी आलेल्या दत्ताभाऊचा पाय बघितला, त्या माणसाच्या पायाला पूर्ण कुपाट्या वापरलेल्या आहेत. हजारो लोकांच्या याच्यामध्ये काहीच लोक आपल्या त्या बांधवांना वाचवण्यासाठी पाण्यामध्ये गेले. का सगळ्यांना जाऊ वाटलं नाही? जीवाची भीती ही प्रत्येकाला आहे बांधवांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. मला सुद्धा माझ्या जीवाची भीती आहे, तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवाची भीती आहे, तुम्हाला सुद्धा परिवार फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सर्व गोष्टीचे अपडेट घेत होतो. आम्ही बघत होतो काट्या कुपाट्या, रात्र अंधार, पाणी, साप, विंचू याची कशाचीच पर्वा न करता हे माणसं तुमच्या जीव वाचवण्यासाठी आपल्या नद्यांमध्ये जात होते. कुठलाही राजकीय नेता तुम्हाला वाचवण्यासाठी या ठिकाणी आला नाही, कुठलाही पुढारी या ठिकाणी तुम्हाला वाचवण्यासाठी आला नाही. तुम्हाला जर या ठिकाणी संकट काळात मदत करण्यासाठी कोण आला असेल तर ते फक्त आणि फक्त शेतकऱ्याचं पोरग आले.
माणूस मेल्यानंतर या ठिकाणी त्याला लाखोची मदत दिली जाते, पण जिवंत असताना त्या माणसाला, त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी फक्त हजाराची मदत दिली जाते. एवढं आमचं शेतकऱ्याचं जीवन स्वस्त झालंय का? फक्त त्या आंदोलनाला पारखून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला पाहिजे. काल शासनाने मदत जाहीर केली, त्या मदतीमध्ये लातूर असेल, धाराशिव असेल, आपला बीड असेल, परभणी असेल, अशा अनेक जिल्ह्यांना जालन्यासहित त्यांनी या ठिकाणी मदत जाहीर केली. ती मदत त्यांनी जवळपास मला वाटतंय दोन हजार प्लस काहीतरी हजार कोटीची त्यांनी जाहीर केली. आणि त्याच्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्याच्या हिशाला किती मदत आली माहिती आहे का तुम्हाला? दुसऱ्या जिल्ह्यांना दोनशे दोनशे कोटी.